नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शिळफाटा रोडवरील नेकणीपाडा येथील बस स्टॉपला लागून असलेल्या 84 गुंठे जागेचा वाद शिगेला पोहोचला आहे. जागेच्या मालकी हक्कावरून दोन कुटुंब आमने सामने आल्याने त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. मात्र मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाद चिघळण्याची शक्यता असल्याने बंदोबस्त तैनात केला. मात्र मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाद चिघळण्याची शक्यता असल्याने बंदोबस्त तैनात केला. गेल्या वर्षभरापासून या जागेच्या वादातून बाविस्कर व पाटील कुटुंबियांमध्ये वाद सुरू आहे. शनिवारी जागेत कंटेनर केबिन ठेवण्याच्या वादातून दोन्ही कुटुंबीय आमने सामने आल्याने कल्याण शिळफाटा रोड रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली, तसेच गोंधळ निर्माण झाला. याची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही कुटुंबियांनी त्या ठिकाणी थांबू नये अशी समज दिली. याबाबत बाविस्कर कुटुंबियांकडून केदार चौधरी यांचे म्हणणे आहे की ही जागा आमच्या मालकी हक्काची आहे. पाटील कुटुंबियांना या जागेत येण्यास न्यायालयाने सक्त मनाई केली आहे. तरी सुद्धा ठाण्यातील एका व्यक्तीचा पाटील कुटुंबियांना पाठिंबा असल्याने पोलीस आमचे ऐकत नसल्याचे चौधरी यांनी सांगितले. चौधरी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की कल्याण डोंबिवलीमध्ये सर्वसामान्य माणसाची ही अवस्था होते. याकडे आदरणीय मुख्यमंत्री व माननीय गृहमंत्री यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून द्यावा आणि या सर्व गोष्टीमागे कोणाचा हात आहे हे शोधून काढावे.
प्रभाकर चौधरी, माझी आई रीना प्रभाकर चौधरी ह्यांचे वडील श्री दत्तात्रय दिनाजी बारसकर यांनी ही जागा 1969मध्ये रीतसर खरेदी खत करून विकत घेतली होती मुठे ह्यांच्याकडनं. चतुर्सीमेमध्ये आपल्याला दिसत होते, मुठे हे लेफ्ट साईडला होते आणि एकनाथ पाटील हे राईट साईडला होते. सबसिक्वेंटली इन 84 ह्यांची जागा कोणी बरकावली, 98मध्ये कोणी बरकावली हे त्यांनी बघावे. 98चं विजय मुठे साहेब जे होते यांनी तिकडे कस्तुरी पार्क केलं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये एकनाथ पाटील ह्यांची फॅमिली गेली होती, KDMCमध्ये गेली होती, पण ह्यांच्याकडे पेपर्स नसल्यामुळे ह्यांचं काही दिसलं नाही. 2002मध्ये ULCचा नकाशा पडला, त्याच्यामध्ये आमची ही जागा दिसते आहे. 2004मध्ये हे लोक जेव्हा ULCमध्ये गेले तेव्हा त्यांच्या नकाशामध्ये ही जागा आमची दिसते आहे आणि त्यांची सेटलमेंट झाली असेल किंवा काय झालं असेल, त्यांची जागा त्या मुठ्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवली गेली होती. सबसिक्वेंटली 2004मध्ये आम्ही इकडे रिलायन्सचा पेट्रोल पंपची परमिशन घेतली होती. ते परमिशनचेही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे. 2008मध्ये TLRC आमची हे झाली आहे. 2017मध्ये आम्ही हे NA केलं आहे. आमचं KDMCमध्ये प्लॅन्स पुटअप होते. 2024मध्ये ह्यांना कोण गॉडफादर मिळाला आणि कोणाच्या, अच्छा, 2000मध्ये आमच्या मामांसोबत ह्यांचंही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे, ह्यांना पैसेही दिले गेले आहेत त्यांच्या 6 एकरसाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनीच ॲक्सेप्ट केलं की त्यांची अतिक्रमण होती, त्याची ॲडजस्टमेंट्स करायची होती. ते सगळे आमच्याकडे रेखीव स्वरूपात डॉक्युमेंट्स आहेत. ते असताना सुद्धाही 2024मध्ये ह्यांना एक कोण गॉडफादर भेटला आहे ठाण्याचा, त्याच्या जोरावर ह्यांनी आम्हाला इकडनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. आता आम्ही खूप त्रस्त झालो म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टामध्ये आम्ही डॉक्युमेंट्स दाखवले, त्यांचं आर्ग्युमेंट झालं, आमचं आर्ग्युमेंट झालं. त्या अनुषंगाने एक्झिबिट 5 जे आलं आहे त्याच्यामध्ये ही जागा आमची आहे हे प्रूव्ह झालं आहे आणि त्यांना रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिले की तुम्ही इकडे ह्यांचं पीसफुल पोझिशन डिस्टर्ब करू नये. तरीसुद्धा ते आम्ही जेव्हा कंटेनर आणतो, आम्ही काही करतो, ते हे करतो. नोव्हेंबरमध्ये 13 तारखेची ऑर्डर आहे. 28 नोव्हेंबरला ह्यांनी तर जे टेरारमध्ये आमचं बाउंड्री वॉल दिसत होतं ते तोडलं. 28 नोव्हेंबरला आमची तक्रार आहे की आम्ही ही बाउंड्री वॉल ह्यांनी तोडली. आम्ही सबसिक्वेंटली बाउंड्री वॉल बांधण्यासाठी परमिशन घेतली, तेव्हाही 100चा मॉब घेऊन आलेत आणि हे ह्यांचं वारंवार चालत राहत आहे. त्यासाठी आम्हाला हा आता न्याय कोण देणार ह्याच्या आम्हाला आता एकच आहे की आमचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत, जे गृहमंत्री आहेत, ह्यांनी ह्याच्यात दखल घ्यावी, त्यांनी बघावं हे काय चाललं आहे ठाण्या डोंबिवलीमध्ये.
सामान्य माणसाची ही अवस्था प्रयत्न करा.
ही अवस्था असेल. हां, ही जी पोझिशन आहे हे एकदम नॉर्मल झालं आहे डोंबिवलीसारख्या एरियामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. इकडे अजून एक घटना घडली जिथे हायकोर्टाची ऑर्डर येऊन सुद्धा हीच फॅमिली तिकडे होती. गव्हर्मेंटच्या कामामध्ये ह्यांनीच खोटी चुकीचे डॉक्युमेंट्स करून ती विकली गेली. ती बिल्डिंग हायकोर्टाचा आदेश येऊन पाडून घेतली गेली. मग ह्यांना कोण सपोर्ट करतं आणि का हे वारंवार दुसऱ्यांच्या पीसफुल पोझिशनमध्ये अतिक्रमण करायचं बघतायत? हे पत्रकार माध्यमातून गृहमंत्रीकडनं माझी निवेदन आहे, माझी रिक्वेस्ट आहे की सर्वसामान्य माणसांना न्याय हा तुमच्याकडनं मिळाला पाहिजे. आज सेशन चालू आहे, हा मुद्दा सेशनमध्येही जायला पाहिजे आणि हे जे काय आहे न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.